श्री स्वामी समर्थ. सर्वपित्री अमावस्या अतिशय महत्त्वाची आणि खूप मोठी अमावस्या एकवीस तारखेला आहे, म्हणजेच उद्या आहे. सर्वपित्री अमावस्या नावातच त्याचा अर्थ आहे. या दिवशी आपल्याला पितरांना निरोप द्यायचा असतो. ज्यांना या पितृपक्षात काहीही करणं शक्य झालं नाही त्यांनी सर्वपित्री अमावस्येला जे काही उपाय सांगणार आहे, ज्या काही सेवा सांगणार आहे त्या आवर्जून कराव्या. कारण सर्वपित्री अमावस्येला आपल्या सात पिढ्यांचे सुद्धा पितृमुक्ती, त्यांच्या तृप्तीसाठी केलेले उपाय, केलेल्या ज्या काही सेवा आहेत त्या फलित जातात आणि ते जाताना आपल्याला भरभरून आशीर्वाद देऊन जातात. आता तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात आधी अमावस्या कधी लागते ते तुम्हाला सांगते. तर आज उत्तरात्री म्हणजे अगदी आज रात्री बारा नंतर बारा वाजून सोळा मिनिटांनी अमावस्या लागणार आहे आणि उद्या उत्तरात्री म्हणजे उद्या रविवारी जेव्हा संपतो तेव्हा एक वाजून तेवीस मिनिटांनी संपणार आहे. थोडक्यात काय, उद्याचा संपूर्ण दिवस हा सर्वपित्री अमावस्येसाठी समर्पित आहे, ते उपाय सेवा करण्यासाठी समर्पित आहे. अगदी उद्या आपल्या पितरांना, खरं तर आपण आपल्याच पितरांसाठी तर्पणविधी, होम हवन करत असतो, पण असे बरेच काही लोक आहेत, असे बरेच काही असे पितृ आहेत ज्यांना कोणी तर्पणविधी करत नाही, ज्यांच्या नावे कोणी अन्नदान करत नाही, ज्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून कुठलीही सेवा करत नाही, त्यांच्यासाठी सुद्धा उद्या आपल्याला सेवा करायची आहे. उद्या तुम्हाला काय करायचं आहे तर अर्थात उद्या तुम्हाला तीन ठिकाणी दहीभात ठेवायचा आहे. दही आणि भात. बघा, बऱ्याच घरात ना सर्वपित्री अमावस्येला सुद्धा सगळं काही बनवलं जातं. जो काही पितरांचा स्वयंपाक आहे त्याच पिद पद्धतीनं सर्वपित्री अमावस्येला सगळं केलं जातं. तुम्हाला नाही शक्य होत तर तुम्हाला काय करायचं आहे, कमीत कमी उडदाचे वडे, खीर आणि जी काही कढी आहे ती तुम्हाला बनवायची आहे. आता याच्यातून अगदी तुम्ही खीर आणि चपाती जरी केली आणि त्यांचा नैवेद्य जरी दाखवला तरी चालेल, पण नाही शक्य होत तर फक्त दही आणि भात याचा नैवेद्य दाखवायचा आहे. भात शिजवताना बिना मिठाचा भात बनवायचा आहे. तीन ठिकाणी तुम्हाला भात ठेवायचा आहे. तीन ठिकाणी कोणाला ते पण सांगते. पहिला घास असणार आहे जो कावळ्यासाठी असणार आहे, दुसरा घास असणार आहे जो तुम्हाला गायीसाठी ठेवायचा आहे, तिसरा जो घास असणार आहे तो तुम्हाला आघारी टाकायचा आहे. तीन घास म्हणजेच काय, एका वाटीमध्ये अशा तीन वाट्या घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला दही भात घ्यायचा आहे आणि त्याच्यावर काळे तीळ, थोडे थोडे असे काळे तीळ दोन दोन तीन तीन दाणे प्रत्येकी दही भाताच्या वाटीवर तुम्हाला ठेवायचे आहे. दुपारी बारा साडेबारा एक वाजेच्या दरम्यान तुम्हाला हे करायचं आहे. आता पहिला घास हा कावळ्याला असणार आहे.
आमच्याकडे कावळा नाही आहे किंवा कावळा आमच्याकडे येत नाही तरीसुद्धा कावळ्याचा घास तुम्ही काढून ठेवा, मग तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये ठेवू शकता, नाहीतर मग तुम्ही तुमच्या छतावर ठेवू शकता, नाहीतर जिथे पशुपक्षी बसलेले असतात अशा ठिकाणी पण तुम्ही तो घास ठेवायचा आहे. दुसरा घास हा गायीसाठी असणार आहे. आमच्याकडे गायी नाही तरीसुद्धा गायीचा घास तो तुम्हाला ठेवायचा आहे. कुठला ना कुठला प्राणी येऊन, कुठला ना कुठला पक्षी येऊन तो घास तुमचा ग्रहण करणार आहे. थोडक्यात काय, गायीच्या नावाने तुम्ही काढून ठेवणार आहे. त्याचबरोबर तिसरं जे येतं ते आघारी. एक लोखंडी घमेलं घ्या किंवा तवा घ्या. तव्यावर तुम्हाला गायीच्या शेणाच्या छोट्याशा गौऱ्या टाकायच्या आहेत. त्या गौऱ्या, त्याला भरपूर असं तूप टाकायचं आहे. भीमसेनी कापराने त्या गौऱ्या परत प्रज्वलित करायच्या आहेत. चांगली आग तयार झाली की घराच्या बाहेर, आघारी घराच्याच बाहेर द्यायची असते. घराच्या बाहेर तुम्ही ती कढई किंवा तो जो काही तवा आहे तो ठेवायचा आहे. तुमचं तोंड हे दक्षिण दिशेला असलं पाहिजे. दक्षिण दिशेला तुम्हाला तोंड करायचं आहे आणि जेवढे काही दिवंगत गेले आहे तो दही आणि भात एकत्र करायचा आहे आणि प्रत्येकाच्या नावाचा घास टाकायचा आहे. काही ठिकाणी याला घास टाकणं सुद्धा म्हणतात, काही ठिकाणी याला आघारी म्हणतात. तुम्हाला समजलंच असेल की हे कसं करायचं आहे. प्रत्येकाने आणि घरातल्या कर्त्यानं केलं तर अतिशय उत्तम. आता ज्यांचे सासू सासरे गेले आहेत त्यांच्या नवऱ्याने आघारी द्यायची आहे. नवरा काही कामानिमित्त बाहेर असेल तर त्यांच्या मुलांनी आघारी दिली तरी चालते. आता सून सासू सासऱ्यांना आघारी देत नाही, फक्त आपण दर्शन घ्यावं या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आता एक घास द्या, दोन घास द्या, सगळे पितरांच्या नावाने. तुमचे सासू सासरे असतील, फक्त आई असेल, फक्त वडील असेल, एखादा जर कुमारिका जर मुलगी गेली असेल, लग्नाच्या आधी मुलगा गेला असेल, तुमचा दीर गेला असेल, ननंदबाई गेली असेल, अगदी छोटासा जीव जरी गेला असेल गर्भावस्थेत तरीसुद्धा त्याच्या नावाची आघारी आपल्याला टाकायची आहे. या पद्धतीने तुम्हाला हे कार्य करायचं आहे. हे संपूर्ण प्रज्वलित झालं की थोडा वेळ घराच्या बाहेर ठेवायचं आहे आणि नंतर तुम्ही तुमच्या बाल्कनीत ठेवू शकता. याचं कारण तुम्हाला सांगते, आपले पित्र आपल्या घरात येत नाहीत, ते आपल्या उंबरठ्यावर बसलेले असतात, म्हणून आघारी उंबरठ्यावरच द्यायची असते. म्हणजे घराच्या बाहेर ते बसलेले असतात तिथेच आघारी तुम्हाला द्यायची आहे. आघारी देऊन झाल्यावर तुम्हाला काय करायचं आहे, आघारी तुमची देऊन झाली की मग ते उचलायचं आणि मग तुम्ही बाल्कनीत ठेवू शकता. मग ते पूर्ण शांत झालं की तो पूर्ण जो काही थोडंसं निर्माल्य असणार आहे ते उचलायचं आणि परत ते एकत्रित करून आणि परत तो एकत्रित म्हणजे आता समजा आपण जेव्हा जाळतो तर थोडंफार तरी उरतं ते काळं काळं, मग ते तुम्ही एखाद्या निर्माल्यात टाकून देऊ शकता. हे तुम्हाला उद्या बारा साडेबारा एकच्या दरम्यान तुम्हाला करायचं आहे. आता सर्वपित्री अमावस्येला असं म्हणतात की आपले जे काही पित्र आहेत ते पृथ्वीतून पितृलोकात जातात. त्यांना निरोप देण्यासाठी तुम्हाला संध्याकाळी दीपदान करायचं आहे. दीपदान अजिबात चुकवायचं नाही. मासिक धर्म, सुतक, विटाळ असेल तर हे तुम्हाला करता येणार नाही. ते दीपदान कसं करायचं हे तुम्हाला सांगते. तुम्ही कणकेचा दिवा घ्या, त्या कणकेच्या दिव्यामध्ये मीठ टाकायचं नाही. शक्य असेल तर हळद टाका, नाहीतर फक्त पीठ भिजवलं तरी चालेल. तुमचं स्वतःचं घर असेल तरी करू शकता, भाड्याचं घर असेल तरीही तुम्ही करू शकता. दिवा तयार करायचा, दोन वाती मिळून एक वात बनवायची. जी सरळ वात असते आपली ती दोन वाती मिळून एक मोठी वात बनवायची, तिथं ठेवायची. आधी एखादी डिश घ्या, डिशेवर थोडंसं तांदूळ ठेवा, त्या तांदळावर तो दिवा ठेवा. दिवा लावल्यावर तिळाचं तेल टाकावं. तिळाचं तेल नसेल तर साधं तेल वापरावं. त्याच्यामध्ये काळे तीळ टाकावे. हे करून झाल्यावर दिवा प्रज्वलित करावा. दिवा प्रज्वलित करून झाल्यावर त्या दिव्याची दिशा दक्षिणेकडे असावी. आपल्याला दिवा घराच्या बाहेर लावायचा आहे. घराच्या बाहेर कुठे, तर मी माझ्या घरातून बाहेर जाताना माझी डावी बाजू आणि माझ्या घरात प्रवेश करताना माझी उजवी बाजू. घराच्या बाहेर, उंबऱ्याच्या बाहेर तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. दिवा लावून झाल्यावर जर कलावा असेल तर कलावाने पण तुम्ही दिवा लावू शकता. दिवा लावून झाल्यावर तुम्ही आसन घ्यावं, जे पितरांचं आसन असतं तेच घ्यावं. पितृ अष्टकम पठण करावं, नाहीतर ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः अशी प्रार्थना करायची आहे. हे करून झाल्यावर जेवढा वेळ तो दिवा तेवत राहील तेवढा वेळ ठेवावा, कारण अमावस्येच्या रात्री ते पितृलोकात जातात. ते आता सगळ्यात आधी पण ते कुठल्या पण योनीमध्ये असेल त्यांचा जो काही प्रवास आहे तो सुखकर व्हावा म्हणून प्रार्थना करायची असते. आणि अगदी पंधरा दिवसांमध्ये आपण कितीही नियम अटी पाळलेले असले तरीही आपल्याकडून काही चूक होते तर आधी माफी मागायची, नाक घासायचं, घराच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून नाक घासायचं, माफी मागायची की पंधरा दिवस जर माझ्याकडून काही चुकी झाली असेल, माझ्या कुटुंबातून काही चुकी झाली असेल तर तुमचा मानापमान करण्यासाठी काही कमी असेल तर नक्कीच माफी मागा आणि माझ्या कुटुंबाला माफ करा, माझं काही चुकलं असेल तर माफी मागा आणि तुमची कृपा आशीर्वाद माझ्याभोवती नेहमी असू द्या, माझ्या कुटुंबाभोवती नेहमी असू द्या. आणि मी ज्या काही नित्यनियमाने ज्या काही सेवा करते त्याच्यातला थोडासा वाटा हा माझ्या पितरांच्या सेवेसाठी असणार आहे असंही त्यांना आश्वासन द्यावं, त्यांची माफी मागावी आणि तुमचा सुखकर प्रवास व्हावा अशी परमेश्वराला सुद्धा प्रार्थना करावी.
नारायणाला प्रार्थना करावी, म्हणजेच काय, भगवान विष्णूंना प्रार्थना करावी आणि शंकरांना प्रार्थना करावी, कारण ते पितरांचे सुद्धा देव आहेत. असं तुम्हाला करायचं आहे. आता दिवा शांत झाल्यावर अगदी तो रात्री बारा एक पर्यंत तरी तेवला तरी चालेल. त्याच्या आधी शांत झाला तरी दिवा लगेच उचलायची घाई करायची नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे जेव्हा आपण घटस्थापना करतो त्याच्या आधी तो दिवा तुम्हाला घंटागाडीमध्ये किंवा जर एखादा प्राणी खाणार असेल, म्हणजे कुत्रा असेल किंवा कुठलाही प्राणी असेल, त्याला तुम्ही खाऊ घालू शकता. नाहीतर डायरेक्ट तुम्ही घंटागाडीत तो दिवा ठेवू शकता. हा उपाय करायचा आहे. हा उपाय सर्वपित्री अमावस्येचा सगळ्यात प्रभावी उपाय आहे. ज्यांना काहीही करणं शक्य झालं नाही त्यांनी सर्वपित्री अमावस्येला जे काही उपाय तुम्हाला सांगणार आहे ते करण्याचा प्रयत्न करा. सर्वपित्री अमावस्येला पंचगव्याने आंघोळ करायची असते. बघा, अमावस्या म्हटली की कधी कधी आपल्याला त्रास होतो, कधी कधी निगेटिव्हिटी वगैरे येते. सर्वपित्री अमावस्येला पंचमहायज्ञ करायलाही विसरू नका. पंचमहायज्ञ अतिशय प्रभावी सेवा आहे. ती केल्याने नारायण नागबली सुद्धा करण्याची गरज पडत नाही. आता पंचमहायज्ञ कसं करायचं थोडक्यात सांगते. तुम्ही गाईला एक चपाती काढून ठेवायची, कावळ्याला एक चपाती काढून ठेवायची. तुमच्या घरात कोणीही येणार असेल त्याला तुम्हाला थोडंसं खाऊ घालायचं आहे. बिस्किट द्या, चॉकलेट द्या. मुंग्यांसाठी तुम्हाला साखर ठेवायची आहे आणि सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला अग्नीला सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. अग्निदेवतेला म्हणजे कसं, एक छोटासा कागद घ्यावा, त्याच्यावर तूप लावायचं, एक थेंब तूप टाकलं तरीही चालेल आणि तो प्रज्वलित करायचा, म्हणजेच ते अग्नीचं यज्ञ झालं. अशा पद्धतीने पाच यज्ञ तुम्हाला करायचे आहेत. आणि नक्कीच सर्वपित्री अमावस्येला शक्य असेल तर तुम्ही संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पठण करावं. या दिवशी जास्तीत जास्त दानधर्म कर्म करण्याचा प्रयत्न करावा. नक्कीच पितरांची कृपा तुमच्यावर असणार आहे आणि पितरांना निरोपही तेवढ्याच आनंदाने उत्साहाने द्यायचा आहे. त्यांच्यासाठी दररोज प्रार्थना करायची आहे आणि प्रत्येक प्रार्थनेमध्ये त्यांना आठवायचं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ, हे उपाय, ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.